नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. थंडी सुरू झालेली आहे. थंडीसाठी खास आपण अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू तयार करायचे आहेत. तर त्यासाठी आपण साहित्य बघूया. अजिबात कडू होत नाही आणि इतके पौष्टिक आणि हेल्दी आहेत. थंडीच्या दिवसात नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा तरी हे मेथीचे लाडू करून बघायला हवेत. चला तर मग साहित्य बघूया. साहित्य घेतलेलं आहे, सत्तूचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये आणि तूप पण अगदी कमी लागतं. एक 2 चमचे तुपामध्येच हे सत्तूचं पीठ मी एक वाटीभर घेतलेलं आहे. ते मंद आचेवर चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं हे पीठ भाजायला लागतात. आता त्यानंतर हे पीठ भाजून झालेलं आहे, ते मी परातीमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर घातलेले आहे सनफ्लावर सीड्स, हे पण चिया, नंतर हे चिया सीड्स, तीळ आणि पंपकिन सीड घातलेले आहेत. त्यानंतर इथे मी काळे काळे तीळ वापरले आहेत. हे सगळे पौष्टिक जिन्नस आहेत, खूप हेल्दी आणि आपल्या आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. बदाम घेतलेले आहेत. हे सर्व मी एका वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे सर्व साहित्य आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसरे ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात, परंतु हे सर्व जिन्नस खूप हेल्दी आणि पौष्टिक आहे हिवाळ्यासाठीही आणि आपले हाडं मजबूत राहण्यासाठी या सीड्स खूप आवश्यक आहेत. पंपकिन सीड्स, चिया सीड्स आणि काजू बदाम हे सर्व चांगले एकत्रच मी भाजून घेतलेले आहेत, कारण वेगवेगळे भाजायचे म्हटले तर खूप वेळ लागू शकतो आणि कढई आणि महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप उपयुक्त अशी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हो, पूर्ण व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला हे लाडू करताना सर्व योग्य पद्धतीने करता येतील. आता हे सर्व भाजून घेतलेलं आहे, 5 ते 7 मिनिटं लागलेली आहेत. हे बघा, खमंग असे भाजून झालेले आहे. तर महत्त्वाची पहिली टीप आहे, सर्व साहित्य भाजताना कढई जाड तळाची घ्यायची, म्हणजे आपले हे ड्रायफ्रुट्स किंवा जे आपण भाजून घेतो ते साहित्य करपत नाही. आता मेथी दाणे घेतलेले आहे. इथे मी एक वाटी म्हणजेच 50 ग्रॅम मेथी घेतलेली आहे, ती आता भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर कढई गरम होती त्यामुळे फार वेळ लागला नाही. लक्षात ठेवायचे दुसरी महत्त्वाची टीप, मेथी जास्त मोठ्या गॅसवरती भाजायची नाही, नाहीतर आपले लाडू कडू होण्याची शक्यता असते. मेथी जर करपली तर नक्कीच लाडू कडवट होतात. मंद आचेवर खमंग असे एक 2-3 मिनिटं फक्त भाजून घ्यायचे आहेत, कारण ऑलरेडी आपली कढई ही गरमच होती. हे बघा अशा पद्धतीने अगदी असा खळखळ आवाज येतो आणि गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईमध्येच ते सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे कुरकुरीत होतात. आता यानंतर आपली मेथी भाजून झालेली आहे. आता पुढची तयारी करून घेऊया. आता ही आपण कढईमधनं थंड झाल्यानंतर काढून घ्यायची आहे. मेथी खूप आवश्यक आहे आणि थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू नक्की आवर्जून करावे. आता हे थंड झाल्यावर मध्ये मी मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेत आहे. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता महत्त्वाची टिप्स आहे, हे मेथीचे लाडू करताना मी ही मेथी भाजून बारीक करून घेतलेली पावडर ही एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आणि महत्त्वाचं आहे ही स्टेप तुम्ही नक्की करून बघा, अजिबात लाडू कडू होणार नाही आणि सर्वांनाही आवडीने खातील. आणि हे बघा इथे साजूक तूप मी जवळजवळ मोठा चमचा भरून 1-2 चमचे साधारण असतील एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मी ही मेथीची पावडर एक रात्रभर भिजवून ठेवणार आहे. हे बघा पातळ करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण मी चांगलं मिक्स करून घेत आहे. आणि हे मिश्रण मी रात्रभर भिजवून ठेवणार आहे. म्हणजेच मेथीचे लाडू आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, दुसऱ्या दिवशी करायला घेणार आहे. चांगलं तर जे म्हणजे महत्त्वाची टीप अशी आहे की हे जर तुपामध्ये ही मेथी भिजवल्याने सगळा त्याचा कडूपणा हा तूप शोषून घेतं व लाडू अजिबात कडू होत नाहीत. आता हे एक दिवस मी ठेवून देते, रात्रभर बाजूला ठेवून देते. यामध्ये मी अजिबात गुळाचाही वापर केलेला नाही. इथे मी खजूर बारीक करून घेतलेला आहे. मी मिक्सरमध्ये घेऊ शकता किंवा कुटून घेऊ शकता, फक्त खजुराचा वापर करणार आहे. आणि ज्या सीड्स भाजून घेतलेल्या आहेत त्याची भरड करायची आहे, पावडर करायची नाही. ही महत्त्वाची टिप्स आहेत. हे बघा अशा पद्धतीने भरड करायची, म्हणजे ते दाताखाली असं क्रंची आहे ना, ते छान लागतं.
हे बघा, आता अशा पद्धतीने सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि मुख्य म्हणजे यामध्ये आपण गूळ किंवा साखर असा कुठलाही पाक न करता आपण हे लाडू तयार केलेले आहेत. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे. खजूर मी कढईमध्ये घातलेले आहेत, त्यात आपण ते पीठ सत्तूचं भाजून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. ते सगळं सर्व जिन्नस आणि ड्रायफ्रूट सगळं मी त्याची भरड पण त्यात घालून घेत आहे. हे सर्व जिन्नस एकत्र चांगलं मिसळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तूप पण खूप कमी लागतं, अगदी साधारण 2 ते 3 चमचे तूप एवढ्या साहित्याला सगळं लागलं तर ही लाडू अतिशय पौष्टिक आणि वळायलाही पटकन तयार झालेले आहेत. हे बघा, खालून तळापासून मी असं हलवून घेत आहे. गॅस बंदच आहे कारण सर्व साहित्य आपण भाजलेलं आहे खमंग असं. आणि आता हातानेच सर्व एकजीव करून घेणार आहे. एकदम असं हाताने चांगलं एकजीव करता येतं आणि अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे. नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. हे बघा, सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे करून. आता पुढची स्टेप, अजून तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या आणि हेल्दी पौष्टिक रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हे असंही खायला खूप टेस्टी लागतं आणि अजिबात यामध्ये तुपाचा किंवा गुळाचाही वापर आपण केलेला नाही. अगदी साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे हे लाडू. आता हे बघा, दुसऱ्या दिवशी हे मेथीने सर्व तुपाने सर्व मेथीचा कडवटपणा ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे आणि मेथी चांगली अशी फुलून आली आहे, रवाळ झालेली आहे, बघू शकता. असं केल्याने अजिबात लाडू कडू होत नाही, मुलेही आवडीने खातील, कारण मेथीचे लाडू म्हटलं की लहान मुलं अजिबात खात नाही, कारण ते कडू लागतात म्हणून. तुम्ही एकदा अशा पद्धतीने करून बघा. आणि आता हे सर्व मिश्रण मी घालून घेत आहे या मिश्रणामध्ये लाडूच्या, ड्रायफ्रूटच्या, आणि चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं आहे एकजीव चांगलं. हाताने केल्यामुळे सर्व मेथीचं मिश्रण सगळ्याला लागतं व लाडू अतिशय चविष्ट होतात. हे बघा अशा पद्धतीने. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, अगदी चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे हे मेथीचे मिश्रण लागेल.
आणि काहीही याला साहित्य जास्त लागत नाही, सगळं हेल्दी जिन्नस आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. मेथी पण सगळीकडे लागलेली आहे. आता आपण त्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अतिशय पटपट आणि झटपट होतात हे लाडू पण. हे बघा, अजिबात वेळ पण लागत नाही आणि त्यासाठी आपण काहीही घातलेलं नाही, तूप ना गूळ, तरीही वळायला अगदी सोपे लाडू हे आहेत, तितकेच पौष्टिक आणि हेल्दी. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तो बनता ही है. हे बघा, लाडू तयार झालेला आहे. किती झटपट आणि पौष्टिक लाडू आहे. एक तयार झाला, दुसराही आपण आता असाच तयार करून घेऊया. एवढ्या मिश्रणात एक 30 ते 35 लाडू सहज होतात आरामात. आणि ह्या थंडीमध्ये तुम्ही असे माझ्या पद्धतीने एकदा लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, दुसराही पटकन तयार झालेला आहे. आणि हे म्हणजे मिश्रण मुख्य म्हणजे कोमट असतानाच लाडू हे पटकन वळतात. कोरडं झाल्यानंतर हे लाडू वळायला थोडासा त्रास होतो. पटपट हे तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. सर्व लाडू मी असेच करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रूटचे मेथीचे लाडू येत्या थंडीसाठी, हिवाळ्यासाठी नक्की करून बघा आणि मुलांनाही खायला द्या आणि घरातल्या सर्वांनाही खायला द्या. महिलांसाठी तर हे लाडू अतिशय औषधासारखे काम करतात, त्यामुळे एकदा तरी हे लाडू तुम्ही करायलाच पाहिजे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. मेथी दाणे खाल्ल्याने पचन सुधारते, वजन कमी होण्यास मदत होते व त्वचेची व केसांची गुणवत्ता सुधारते. या व्यतिरिक्त शरीरातील सूज कमी करण्यास, रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यास देखील मेथीदाणे मदत करतात. केसांसाठी व त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. मेथी शरीराला उष्णता देते, त्यामुळे मेथी ही उष्ण आहे प्रकृतीची असल्यामुळे ही हिवाळ्यात फायदेशीर आहे. हिवाळ्यात एकदा तरी तुम्ही हे मेथीचे लाडू तयार करायला पाहिजे.
आपल्या स्वयंपाकघरात अनेक गोष्टी असतात ज्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. अशी एक गोष्ट म्हणजे ही मेथी. अनेक रोगावर रामबाण उपाय अशी ही मेथीचे लाडू तुम्ही एकदा तरी नक्की करा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.